हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय वसमत येथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. दिनांक एकवीस जून रोजी वसमतच्या हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयात आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करण्यात आला. योगगुरू बालाजी जाधव सरांच्या मार्गदर्शनाखाली विविध प्रकारचे योगासने, प्राणायाम घेण्यात आले. आपले जीवन सर्वांग सुंदर करण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी योग साधना करणे आवश्यक आहे. विविध प्राणायाम, अनुलोम विनोम विनुलोम, सूर्यनमस्कार, हास्यासन असे विविध प्रकारचे योगासने घेण्यात आली. आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्ताने विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय श्री पी जी शेडके सर, उपमुख्याध्यापक श्री आर व्ही बोरसे सर, पर्यवेक्षक पर्यवेक्षिका श्रीमती एस व्ही जाधव मॅडम, पर्यवेक्षक श्री जी आर आरकिलवाड सर यांच्या उपस्थितीत हा योग दिन साजरा करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय श्री पी जी शेडके सरांनी योगगुरू बालाजी जाधव सर आणि कदम सरांचे आभार मानले. या योगदिनी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
आज एकवीस जून दोन हजार पंचवीस दरवर्षीप्रमाणे याही वर्षी योग दिन विद्यालयामध्ये साजरा करण्यात आला. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदीजी व तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी यांच्या आव्हानाने आमच्या विद्यालयामध्ये अतिशय उत्साहाने या ठिकाणी योग दिन साजरा करण्यात आला. सगळी मुलं, सगळे आमचे शिक्षक बंधू आणि सगळ्याच आमच्या भगिनी, शिक्षक भगिनी या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांनी अतिशय योग दिनासाठी शुभेच्छापर या ठिकाणी सर्वांनी प्रशिक्षणार्थी म्हणून जे बालाजीराव जाधव सर केंद्रप्रमुख व जनक कदम सर हे प्राचार्य मुकबधीर विद्यालय, हे दोघ जणांच्या या ठिकाणी योगाच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी योगा या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध आणि चांगल्या रीतीनं, जे की आपल्याला भविष्यामध्ये आपल्या शरीर संपत्ती जपण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी केले. खरंच मला माझ्या शाळेच्या त्या सर्व विद्यार्थी आणि माझे सर्व शिक्षकवृंद यांचं मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा या योग दिनाच्या देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.